राष्ट्रीय आरोग्य अभियान एन एच एम अंतर्गत कार्यरत आरोग्य विभागातील कंत्राटी कर्मचाऱ्यांचा संपाचा शेवट आज मोठ्या जल्लोषात करण्यात आला. तेवीस दिवस राज्यभर धरणे आंदोलन सुरू असताना संपामुळे जिल्हा स्त्री रुग्णालय, जिल्हा रुग्णालय तसेच ग्रामीण भागातील रुग्णालयातील कर्मचाऱ्यांवरील कामाचा ताण वाढला होता. गेल्या बावीस दिवस वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन करून प्रशासनाचे लक्ष वेधून घेतले होते. वार्षिक वेतनवाढ, विमा सुरक्षा, एच आर पॉलिसी अशा विविध मागण्यांसाठी आझाद मैदानावर सुद्धा आंदोलन केले होते. परंतु तरीही मागण्या मान्य न झाल्याने राष्ट्रीय आरोग्य अभियान एकत्रीकरण समितीच्या वतीने एकोणवीस ऑगस्टपासून बेमुदत संप सुरू करण्यात आले. आता मात्र नऊ सप्टेंबर रोजी आरोग्यमंत्र्यांनी कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या तेरा मागण्या पूर्ण केल्याने दहा सप्टेंबरच्या दुपारी Amravati जिल्हा परिषद कार्यालयासमोर एकच जल्लोष करण्यात आला. Amravati जिल्हा परिषद कार्यालयासमोर कंत्राटी कर्मचाऱ्यांनी फटाक्याची आतिषबाजी करीत गुलाल उधळून एकच जल्लोष केला. एकमेकांना लड्डू वाटप करून आनंद व्यक्त केला.
नमस्कार, मी मोनाली खांडेकर. एकोणवीस ऑगस्टपासून एकत्रीकरण समितीच्या अधिपत्याखाली सर्व कंत्राटी कर्मचारी यांनी कामबंद आंदोलन पुकारलेले होते आणि आज आंदोलनाचा जवळपास तेविसावा दिवस आमचा. काल झालेल्या आरोग्यमंत्री साहेबांच्या बैठकीनुसार आम्हाला ज्या आमच्या तेरा मागण्या होत्या त्या आम्हाला स- आरोग्यमंत्री साहेबांनी कबूल केल्या आणि लेखी स्वरूपात दिल्या, त्याबद्दल मी त्यांचे मनस्वी आभार व्यक्त करते. आणि आमच्या संपाला शंभर टक्के यश मिळालं असं मी ज्या सगळ्या कर्मचाऱ्यांच्या वतीने सांगू इच्छिते. आणि आम्ही आज संपाचा शेवट गोड झाला त्या अनुषंगाने आम्ही गुलाल उधळला, फटाके फोडले, कर्मचाऱ्यांचे लाडूच्या आणि तोंड गोड केले, असा आम्ही आमच्या आंदोलनाचा शेवट केला आहे. आमना आम्हाला आरोग्यमंत्री साहेबांनी पंधरा टक्के पगारवाढ दिली. जो जुन्या नवीन कर्मचाऱ्यांमध्ये तफावत, पगारामध्ये तफावत होती, तो तफावतीचा मार्ग आमचा सुकर झाला. बदली धोरण मान्य केले, लॉयल्टी बोनस लागू केलं आणि जे समा एक वेळ समायोजनाबाबत जी आमची मुख्य मागणी होती तर ती खूप चांगल्या प्रकारे आमची सोडवल्या गेली आहे. जे राज्यातील तेरा हजार चारशे काहीतरी कर्मचारी दहा वर्ष पूर्ण झालेले होते, तर ती त्या सर्व कर्मचाऱ्यांना एक वेळचा न्याय म्हणून, एक वेळची विशेष बाब म्हणून समायोजन करण्याचे आरोग्यमंत्री साहेबांनी लेखी स्वरूपात आम्हाला दिले.
मी सर्वप्रथम आरोग्यमंत्री साहेबांचं सर्वप्रथम धन्यवाद करते. हा आमचा एकटीचा विजय नसून हा संपूर्ण महाराष्ट्रातील एन एच एम कर्मचाऱ्यांचा एकत्रीकरण समितीचा विजय आहे. यामध्ये आम्ही धीर सोडला नाही, तो सातत्य ठेवला, म्हणूनच हा आमचा सर्वांचा आज विजय झालेला आहे.